जय हिंद मित्रांनो. आज कंबाईन गट बचा पूर्वपरीक्षेचा पेपर झाला. पेपर बघितल्यानंतर एक गोष्ट मला कळत्या, एक म्हणण्यापेक्षा दोन महत्त्वाचे मुद्दे. बाकीचे कोण काय म्हणतात ह्याच्यापेक्षा एक पेपर तर लेंदी होताच. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा पेपर हा अवघड होता. म्हणजे म्हणजे इकडून तिकडून फिरून बोलण्यापेक्षा पेपर हा अवघड आजचा होता का तर होता. बऱ्याच विद्यार्थ्यांना तो अवघडही गेला असेल आणि असं समजू नका की मलाच अवघड गेलेला आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांना अदरला पण अवघड गेलेला असणार आहे. त्यामुळे तुम्ही पण डिमोटिवेट व्हायची काही गरज नाही आहे. राहिली गोष्ट मेरिट लिस्टच्या बाबतीत, मेरिटच्या बाबतीमध्ये, तर मेरिट मागच्या वेळेपेक्षा कमीच लागेल, कारण मागच्या वेळेचा पेपर आणि आजचा पेपर याच्यामध्ये खूप मोठा काय तर डिफरन्स पाहायला भेटतोय बघा. तसा विचार केला तर आजचा पेपर जो आहे तो राज्यसेवा लेवलचा, म्हणजे राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षेचा जो पेपर राहतो ना तशा लेवलचा पेपर होता. सो सगळ्यांना पेपर अवघड गेलेला आहे आणि पेपर खरंच अवघड होता. आता ह्याच्यामध्ये आणखी एक मुद्दा सांगायचा होता, नंबर ऑफ फॅक्ट्स पण विचारण्यात आलेले आहेत. म्हणजे काही फॅक्च्युअल इन्फॉर्मेशन अशी आहे की करंट अफेअरच्या बाबतीमध्ये असेल किंवा काही याच्या बाबतीमध्ये, इतिहासाच्या बाबतीमध्ये असेल की ज्या फॅक्ट्स तुम्ही कधी अभ्यासल्याच नसाल. जॉग्राफी तर काही प्रमाणामध्ये आउट ऑफ बॉक्स म्हणेल, आउट ऑफ सिलेबस म्हणेल, त्याप्रमाणे होता. बट हां, त्या आउट ऑफ सिलेबस किंवा आउट ऑफ बॉक्स जो होता ना, ते एक प्रिडिक्शन लेवलला तुम्ही सॉल्व्ह करू शकत होता. बट हां, ते सॉल्व्ह कोण करू शकत होतं की जो त्यापर्यंत वाचू वाचणं म्हणजे रीडिंग ज्याचं तिथंपर्यंत गेलेलं आहे आणि ॲप्लिकेशन ओरिएंटेड त्यानं विचार केला असेल तर तो जो काही क्वेश्चन आहे तो सॉल्व्ह करू शकत होता. गणिताच्या बाबतीमध्ये बघितला तर गणितापर्यंत पोहोचायच्या अगोदरच, म्हणजे जे काही सुरुवातीला जी एस सोडवत असतील ना, ते मॅथ्स आणि रिझनिंग शेवटी ठेवतात, तर ते तिथं पोहोचायच्या अगोदरच टाईम खूप गेलेला असणार आहे, गेला पण होता बघा. त्यामुळे गणित आणि बुद्धिमत्तेचे काही प्रश्न तुमच्याकडून राहिले असेल, काही खूप सोपे होते, काही म्हणतोय मी, आणि काही प्रश्न जे होते ना ते खूप अवघड होते की जे तुम्ही सोडवू शकत नव्हता. आणि तुम्ही जर त्या प्रश्नांना समजा सोडून दिला असेल तर काही प्रॉब्लेम नाही आहे. गणिताच्याच बाबतीमध्ये बोलत नाही तर अदर सब्जेक्टच्या बाबतीमध्ये पण बोलतोय. सो त्याच्यामध्ये तुमची काही चुकी नाही आहे. पेपर सेट करताना तशा पद्धतीनंच केला होता. म्हणजे आयोग सर्वश्रेष्ठ आहे या ठिकाणी मी पुन्हा म्हणेल, आणि आयोगाच्या माध्यमातूनच काय केलं होतं तर अशा प्रकारचा ट्रिकी पेपर जो होतो तयार केला होता. शंभर टक्के मेरिट जे आहे ते कमी लागणार आहे ही स्वतः मानसिकता करा. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर मार्क कमी पडत असतील तर तुम्हालाच नाही तर बऱ्याच विद्यार्थ्यांना तेही मार्क्स कमी पड पडत असणार आहेत. सो डिमोटिवेट व्हायची काही गरज नाही आहे. लगेच तुमचा आता गट क चा पेपर आहे त्याच्यावरती फोकस करा आणि त्यानुसार स्वतःचं प्रिपरेशन आहे ते चालू ठेवा. माझ्याकडून तुम्हाला सगळ्यांना ऑल the best. आणि लवकरच मी प्रॉपर ॲन्सर की जी आहे ना या सगळ्या पे क्वेश्चन फर्स्टपासून लास्टपर्यंतची प्रॉपर ॲन्सर की मी तुमच्यापर्यंत घेऊन येईल. जय हिंद मित्रांनो.